नमस्कार. उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी यांचा आज वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना अनेक जण इथे शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. माझ्याकडून सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांची जी कारकीर्द आहे ती उत्तम प्रकारे अशीच घोडदौडीने सुरू राहो अशा ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि कोळीसाहेबांना शुभेच्छा देत असताना त्यांनी जी जी म्हणजे जो जो भाजपासाठी जे जे कार्य केलेलं आहे, आज आपण बघत आहोत. पहिले ते संघटन मंत्री होते. संघटन मंत्री असतानासुद्धा त्यांनी उत्तम प्रकारे काम केलेलं आहे आणि म्हणूनच सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी त्यांच्यावर उत्तर रायगड जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि आज ते उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आज ABVP पासून म्हणजे तेव्हापासून ते काम करत आहेत, म्हणजे लहानपणापासून ते ह्याच्यामध्ये काम करत आहेत आणि हे काम करण्याचं कौशल्य त्यांच्याकडे उत्तम प्रकारे आहे. आपण पाहत असतो प्रत्येक ठिकाणी संघटनाला महत्त्व असतं. जिथे संघटन तिथे सगळ्या गोष्टीत वाढ असते आणि त्या दृष्टीनं त्यांनी जे संघटनाचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच आज ते हा जो उत्तर रायगड जिल्हा सांभाळत असताना जे उत्तम कार्य करत आहेत, आज बघतो म्हणजे कोणतीही गोष्ट असेल त्या गोष्टीसाठी त्यांची दोन पावलं पुढेच असतात. म्हणजे कुठलंही काम असेल तर आपण कोणत्याही गोष्टीची दूरदृष्टी लागते तशी दूरदृष्टी त्यांची आहे आणि त्या दृष्टीनंच आपले सन्माननीय लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, यांनी त्यांच्यावर धुरा दिलेली आहे आणि ह्यासाठी त्यांना म्हणजे ते पूर्णच कार्यकाळ छान पार पाडतील अशा परत एक वेळ शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.